बीड लोकसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळे चालू आहे आणि आता सध्या आपण आहात बालाघाटच्या डोंगरपट्ट्यातील भोगलवाडी या गावी. हे गाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना नेहमी दैवत मानते व त्यांच्या पाठीमागे मतदान रूपे खंबीरपणे उभा आहे. तरी अवघ्या काही तासावधीमध्ये प्रचाराची रणधुमाळी संपणार असल्यामुळे भोगलवाडीकरांच्या गाव कट्ट्यावरील हे जी मतदार बसलेले आहेत त्यांना आपण विचारू की बाबा, प्रचार पाच वाजता संपत आहे, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, आपण कोणाला मतदान करणार आहे?
आपण पंकजा ताईला मतदान करणार आहे, कारण त्याच्या वडिलांना आमच्या बीड जिल्ह्याला महाराष्ट्रात चांगलं सांभाळायला असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर. ताई, खासदार प्रीतम खासदार प्रीतमताई मुंडेंनी विकास केलेला आहे का? त्यांच्या माध्यमातूनच पंकजाताई मुंडे लोकसभेच्या उमेदवार आहेत, तर त्या विकास करून दाखवतात असे आपल्याला अपेक्षा आहे का?
आहे आहे अपेक्षा आहे ना, चांगलं काम करणार.
चला तर मग हे बाबा म्हणते लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांनाच आम्ही कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून देणार आहात. तरी हे गावकरी यांना आपण विचारू की मामा, आपण कोणाला मतदान करणार?
पंकजा ताईला.
सदरील भोगलवाडी येथील नागरिक गावगट्ट्यामध्ये उन्हाचा पारा चढलेला आहे आणि पाच वाजता प्रचाराची रणधुमाळी संपणार आहे. तरी या भागातील या गावातील जनतेचा कौल घेतला असता ते म्हणतात लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांनाच आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे. आमचा मतदान रूपी आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आम्ही उभा करणार आहोत. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.